आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार सातशे चाळीसमधील भाग दोनवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. जीवाचे जीवन अमृताची तनू, ब्रह्मांड भूषणू नारायण, सुखाचा सांगत अंतकाशी अंत, निजाचा निवांत नारायण. गोडाचेही गोड हर्षाचेही कोड, प्रीतीचाही लाड नारायण, भावाचा निजभाव नावाचाही नाव, अवघा पंढरी राव अवतरलासे. तुका म्हणे जे हे साराचेही सार, माझा अंगीकार तेने केला. सुखाचा सांगत अंतकाशी अंत, निजाचा निवांत नारायण. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण भाग एकमध्ये आपण पहिल्या चरणावर चिंतन मांडलेलं आहे, म्हणून पहिलं चरण एवढं महत्त्वाचं आहे की या पहिल्या चरणाभोवती संपूर्ण अभंगाचा अर्थ, कारण भ कारण फिरतो किंवा अर्थ आपल्या जीवनामध्ये कळण्यासाठी पहिलं चरण अत्यंत मोलाचं आहे. जोपर्यंत पहिलं चरण नीट कळणार नाही तोपर्यंत या अभंगाचा अर्थच कळणार नाही. पण पहिल्या चरणामध्ये काय असं महत्त्व आहे? जीवाचे जीवन अमृताची तनू. जीवन किती लोकाला या जगामध्ये जीवन कळल्या कळालेलं आहे, किती लोकांनी त्याची अमृताची तनू म्हणजे हा देह त्याच्या जीवनामध्ये अमृताची तनू केलेला आहे. या जगामध्ये पंच्याण्णव टक्के लोकाला जीवनच कळालेलं नाही. मग ते अमृताची तनू करणं तर फार कठीण आहे. ब्रह्मांड भूषणू, या ब्रह्मांडामध्ये तुमचं भूषण कारण गाजलं पाहिजे किंवा त्या भगवंताला सुद्धा तुमचं भूषण त्या झालं पाहिजे किंवा त्या भगवंतानं भूषण तुमचं केलं पाहिजे. असं जीवन ज्या मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये जगलं, अमृताची तनू. आता हे अमृताची तनू करण्यासाठी तुम्ही या संसारामध्ये जन्माला आलात. प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये जन्माला आलेला आहे. मात्र त्या जीवानं काय केलं, त्याच्या इथं आलं की त्याचे मनोरथ रचण्याचा तो बार बार हजार वेळेस, कोट्यावधी वेळेस आपण या संसारामध्ये जन्माला आलेले आहोत आणि आपण मनोरथच रचलेले आहेत. मग ते मनोरथ पूर्ण करण्यासाठी तो आ आयुष्यभर धडपड करीत असतो. पण कुणाचे मनोरथ पूर्ण झालेले आहेत का? कुणाचा संसार पूर्ण झालेला आहे का या जगामध्ये? आजपर्यंत तरी कुणाचाच संसार पूर्ण झालेला नाही. फक्त माऊली म्हणतात, अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटन माहेरा आपुलिया. माऊली म्हणतात, माऊलींनी त्यांचा संसार पूर्ण केला, संतांनी त्यांचा संसार पूर्ण केला. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे जीवन कळणं म्हटलं की पंच्याण्णव टक्के लोकाला जीवनच कळत नाही. एखादा टक्का लोक त्यांच्या जीवनामध्ये अमृताची तनू करतात. ब्रह्मांडामध्ये भूषण गाजवावं असं त्यांचं जीवन असतं. ज्या मनुष्याला जीवन कळालेलं नाही मग तो या संसारामध्ये कितीही धन कमवा, मान कमवा, पद कमवा, वैभव कमवा, काही कमवा, हे शेवटी एक दिवस सगळं टाकून जायचं आहे. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये सुख आहे तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये दुःखही आहे. म्हणून सुखाचा सांगात अंत काशी अंत. जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये सुखाचाही अंत करणार नाही तोपर्यंत तर त्याच्या जीवनामध्ये दुःखाचाही अंत होणार नाही. कारण सुख आणि दुःख ही मनाची अवस्था आहे. मनाच्या पलीकडे गेलं पाहिजे. मनाच्या पलीकडं जाणं सहज आहे का आपल्या जीवनामध्ये? म्हणून आपल्याला आत्मबोधाचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे. आत्मबोध म्हणजे हे कोणत्याही पाठ्याशिवाय, कोणत्याही पाड्याशिवाय, कोणत्याही शास्त्राशिवाय तो आत्मबोध आपल्या जीवनामध्ये झाला पाहिजे. असा आत्मबोध होण्यासाठी भगवद्गीता पाठ केली म्हणून हा आत्मबोध होत नाही, ज्ञानेश्वरी पाठ केली म्हणून होत नाही. हा आत्मबोध तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी तुमच्या आतच असणारा तो पांडुरंग परमात्मा, तो जीवात्मा तुमच्या आत आहे. एक तर तुम्ही सरळ आधी तुमच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना मी जीव नाही, मी देह नाही याचा स्वीकार करायचं सोडून द्या. मी आत्मा आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या आत्म्याचा स्वीकार करा. आत्म्याचा स्वीकार करून हा हा या देहाला सुख आणि दुःख ते देहाचे आहेत, ती मनाची अवस्था आहे, हे बोध तुमच्या जीवनामध्ये झाला पाहिजे. आणि मग तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जे सुख निर्माण होणार आहे, जे दुःख निर्माण होणार आहे, ते मन बुद्धीच्या पलीकडे जावं लागेल. ही अवस्था तुमच्या जीवनामध्ये निर्माण होण्यासाठी मग तुम्हाला काय करावं लागेल? कोण तुम्ही जी भक्ती करता, या जगामध्ये लोक म्हटलं की तीनशे प्रकारची भक्ती आहे, नवविधा भक्ती आहे. कारण कारण भगवान शिवाने एकशे बारा कारण ध्यान सूत्र सांगितले शिवसूत्रामध्ये, कारण एकशे ध्या एकशे बारा ध्यानाच्या विधी आहेत, म्हणजे ती भक्तीच आहे आपल्या जीवनामध्ये. पहिलं सूत्र आहे भगवान शिवाचं तटस्थ ध्यान. आता तटस्थ ध्यान म्हणजे काय? दोन्ही पायाचा बॅलन्स आपल्या जीवनामध्ये राखता आला पाहिजे. दोन्ही पायावर उभा राहतो आपण, दोन्ही पायावर सारखाच भार देऊन उभा रा उभारता उभा राहता आलं पाहिजे. त्याला बॅलन्स म्हणतात. जीवनाचं बॅलन्स आहे. किती लोकाला हे जमतं आपल्या जीवनामध्ये? कधी आपण प्रयत्न केलेला आहे का? म्हणून म्हटलं की हे ज्ञान पुस्तकामधून हे ज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही, हे जीवन जगावंच लागतं. हे जीवन जगत असताना तुमच्या जीवनामध्ये हे ज्ञान तुम्हाला होतं आणि तुमच्या जीवनामध्ये मग मी आत्मा आहे याचा स्वीकार केला पाहिजे. आणि आत्मा मी आहे नुसता स्वीकार करून नाही, त्याचं तुम्हाला अनुभूती आलेली पाहिजे तुमच्या जीवनामध्ये. जोपर्यंत तुमच्या आत्म्याची अनुभूती येणार नाही तोपर्यंत सुख दुःख तुमच्या जीवनामध्ये नक्की त्याचा परिणाम या देहावर होणार. कारण तुम्ही देहच देहापासून बाजूला निघालेले नाहीत, मनापासून बाजूला बाजूला निघालेले नाहीत, बुद्धीच्या पलीकडे गेलेले नाहीत. कारण बुद्धी म्हटलं की मग तिथं तर्क आणि वितर्कच आपल्या जीवनामध्ये होतो. म्हणून माऊली म्हणतात, पाहे पा वालबाचे व्याजे तिया वज्रागणीची निजे मजमिनालिया काय माझे स्वरूप नव्हती. माऊली म्हणतात त्या प्रेमाच्या निमित्ताने गोपी काय झाल्या, त्या भगवान श्रीकृष्णाला येऊन मिळाल्या. श्रीकृष्ण रूपच झाल्या त्यांच्या जीवनामध्ये. ती जीवदशेला आल्या होत्या त्यांच्या जीवनामध्ये, पण त्यांनी भक्तीच अशी केली. संसारामध्ये येऊन त्यांनी भक्ती, त्यांना श्रीकृष्णाशिवाय काहीच आठवत नव्हतं, कारण ती काहीच पाहत नव्हत्या, काहीच आवड त्यांच्या जीवनामध्ये राहिली नव्हती. म्हणून त्या श्रीकृष्ण रूपच झाल्या. देह असून देहाचं सुद्धा भान त्यांच्या जीवनामध्ये राहिलेलं नाही. म्हणून याते कुळ माझे गेले हरपुनी, श्रींग श्रीरंगा वाचोनी आणून येणे, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रतलिये. माऊली म्हणतात. म्हणून ही गवळणीची अवस्था आहे. अशी अवस्था आपल्या जीवनामध्ये झाली की मग चांगलंही राहत नाही, वाईटही राहत नाही, सुखही राहत नाही, दुःखही राहत नाही. त्या सुखाचाही अंत होतो, दुःखाचाही अंत होतो. म्हणून महाराज म्हणतात सुखाचं सुखाचा सांगत अंत काशी अंत, सगळा अंत होतो. कारण निजाचा निवांत नारायण, कारण तुमचा निजाचा निवांत त्या नारायणाच्या स्वरूपामध्ये, ते आत्मस्वरूपामध्ये तुम्ही स्थिर होता, लीन होता. मग तिथं असं सुख मिळतं. जोपर्यंत हा जीव स्वतःच्या स्वरूपाला ओळखिणार नाही, आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करणार करून घेणार नाही, तोपर्यंत त्याला त्या नारायणाची प्राप्ती त्याच्या जीवनामध्ये कधीच होत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, गोडाचेही गोड हर्षाचेही कोड, प्रीतीचाही लाड नारायण. हा नारायणच सर्व गोडाला गोडी देणारा आहे आणि आनंदाचं कौतुक किंवा आनंदच तो नारायण आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला कौतुक आपलं करणारा कोण असेल तर तो आपला आत्माराम आहे किंवा तो नारायण आहे. सर्व प्रीतीचे लाड आपल्या जीवनामध्ये पुरविणारा तोच नारायण आहे, तोच आपला आत्माराम आहे. कारण आपल्या जीवनामध्ये आपण आत्मारामाला जाणल्याशिवाय आपण त्या नारायणाला जाणूच शकत नाही, हा सिद्धांत आहे, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भावाचा निजभाव नावाचाही नाव, अवघा पंढरी राव अवतरलासे. आता जीवान भक्ती कशी करावी? कारण जीवान त्याच्या जीवनामध्ये आत्मस्वरूपाला प्राप्त झाल्याशिवाय, कारण जीवाला आत्मस्वरूपाला प्राप्त करण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये भाव लागतो, निष्ठा लागते आणि प्रेम लागतं. आणि ह्या भावानं, निष्ठेनं, प्रेमानं तुम्ही त्या आत्मस्वरूपाची तुमच्या जीवनामध्ये ओळख करून घेणार नाहीत, प्राप्ती करून घेणार नाहीत. अनुभूती जोपर्यंत तुम्हाला येणार नाही तुमच्या जीवनामध्ये, तोपर्यंत तो भगवंत तुमची कदर करणार नाही. म्हणून म्हणतात महाराज, देव हा नुसता नावाचा देव नाही, कारण तो तुमचे पूर्ण मनोरथ पूर्ण करणार आहे, तुमच्या आतच आहे. या देहरूपी पंढरीमध्ये तो आत्माराम आहे, या देहरूपी पंढरीमध्येच तो परमात्मा आहे, तो शिव आहे. म्हणून आपल्याला अंश रूपानं आपल्या आत्मस्वरूपाची आधी ओळख करून घ्यावी लागते, प्राप्ती करून घ्यावी लागते. ती ओळख झाल्यानंतर मग त्या भगवंताची ओळख होते. मग आपले मनोरथ पूर्ण करण्याचं, आपले लाड पूर्ण करण्याचं तो काम तो भगवंत त्याच्या जीवनामध्ये निरंतर करीत असतो, असं महाराज अभंगाच्या कारण चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे जे हे साराचे ही सार, माझा अंगीकार तेने केला. कारण या जगामध्ये सार का आहे तर तो भगवंत फक्त सार आहे, बाकी सर्व आसार आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण जीवदशेला आलोत, आपल्याला जीवदशेला मधून पूर्ण त्या भगवंत स्वरूपाला एक रूप व्हायचं असेल तर आपण आपल्या अंश रूपानं आपल्या अंशाला तर आपण जाणून घेतलं पाहिजे, मी कोण आहे. आपल्या आत आपला शोध घेतला पाहिजे, मीच त्या भगवंताचा अंश आहे याचा आधी स्वीकार केला पाहिजे. आपला जोपर्यंत आपण आपल्या स्वस्वरूपाचा स्वीकार करणार नाहीत, आपल्या स्वस्वरूपाची ओळख करणार करून घेणार नाहीत, आपल्या स्वस्वरूपाचा अंगीकार आपण जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत त्या पूर्ण स्वरूपाचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये कधी होणार आहे, कसं होणार आहे, कधीच होणार नाही. जसं समुद्राचं पाणी कारण सूर्याच्या उष्णतेमुळे आकाशामध्ये जातं आणि ते ढग बनून राहतं. आता ते ढग बनून राहिल्यानंतर त्याला गार हवा लागते आणि गार हवा लागल्यानंतर ते लगे पाऊस रूपाने या धर्तीवर पडतं. मग ते नालीनं वड्यानं नदीला जातं. जोपर्यंत ते पावसाचं पाणी समुद्राला जाऊन मिळत नाही तोपर्यंत ते पूर्ण रूपाला प्राप्तच होत नाही. तसं आपण अंश आहे आणि भगवंत पूर्ण आहे. समुद्र हा पूर्ण आहे आणि पाण्याचा एक थेंब हा अंश आहे. तसं प्रत्येकाचं जीवन आपल्या जीवनामध्ये अंश आहे. आपण अंशानं काय करावं पूर्ण स्वरूपाला, कारण तो भगवंत कसा आहे महाराज सांगतात, तुका म्हणे जे हे साराचेही सार, माझा अंगीकार तेने केला. कारण माझा अंगीकार केला म्हणतात. आता महाराज स्वतः त्यांचा अंगीकार केला म्हणजे जीवदशेमधून जीव हा पूर्ण त्या भगवंताचा अंश असल्यामुळे तो भगवंत आपला कधीही अंगीकार करणार आहे. जोपर्यंत आपण आत्मा आत्मदशेची प्राप्ती करणार नाही, जीवदशेमध्ये आहोत तोपर्यंत तो भगवंत तुमचा कधीच अंगीकार करणार नाही. म्हणून जीवानं त्याच्या जीवनामध्ये आत्मस्वरूप स्वरूपाला म्हणजे आपल्या स्वस्वरूपाची ओळख केल्याशिवाय कारण त्याच्या जीवनामध्ये तो पूर्ण असणारा भगवंत आपला स्वीकार करणार नाही. जशी एखादी स्त्री, तिचं लग्न झालं, म्हातारी झाली, म्हातारी झाली तरीही तिला तिच्या जीवनामध्ये माहेरची आठवण येतच असते. तसं हा जीवात्मा किती अनंत जन्मानं जरी या संसारामध्ये, कारण त्याला सुख भोगण्यासाठी आला असेल, विषयाचं सुख असेल, आनंद असेल किंवा संसारामधलं कोणतंही सुख भोगण्यासाठी तो जीवात्मा आलेला आहे. जोपर्यंत त्याच्या जीवनामध्ये या सुखाचाही अंत करणार नाही तोपर्यंत त्याच्या जीवनामध्ये दुःखाचाही अंत होणार नाही. आणि या सुखदुःखाचा अंत करून मनाच्या पलीकड जोपर्यंत तुम्ही जाणार नाही, मन बुद्धीच्या पलीकड जाणार नाहीत आणि त्या सो स्वरूपाची ओळख करून घेणार नाहीत, तोपर्यंत तो भगवंत तुमचा स्वीकार करणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये इथं जन्माला आलोत, कशासाठी आलोत? कारण आपल्या स्वतःची ओळख करून घेण्यासाठी आलेलो आहोत. म्हणून प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये, तुम्ही संसारिक असा, परमार्थिक असा, कुणीही असा, तुमच्या जीवनामध्ये, कारण संसार करीत करीत, परमार्थ करीत करीत, धंदा नोकरी काय करता ते करीत करीतच आपल्या स्वतःची ओळख करून घ्यावी. मी कोण आहे हा प्रश्न निरंतर आपल्याला आपण विचारित जावा. आणि जोपर्यंत उत्तर येणार नाही आतून, मनानं मनाचं उत्तर नको आहे, बुद्धीचं नको आहे, तर्क नको आहे, वितर्क नको आहे, हे प्रयत्न करा. मी माझ्या जीवनामध्ये माझे सांगतो, मी श्वास बंद करतो आणि मी कोण आहे, मी दररोज ही माझे प्रश्न विचारतो, श्वासच सोडित नाही. कधीच माणूस एवढा श्वास रोखू शकत नाही, कारण शेवटी मधून आवाज आला पाहिजे तुमच्या जीवनामध्ये, मी कोण आहे हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा आणि त्याचं उत्तर जोपर्यंत मिळणार नाही. मी माझ्या जीवनामध्ये हे अनुभूतीमधून बोलतो, या जगामध्ये लोक किती बोलतात मला त्याच्याबद्दल नाही. म्हणून कधी कधी आता म्हटलं की हे भाग दोन, मी जे आठ दिवस थांबलो, माझं मन कधी कधी तयारच होत नाही. कारण का बोलावं या जगामध्ये, कारण एवढे लोक बोलायले, तुमचाही दोष नाही, कुणाचा ऐकावं हा प्रश्न तुम्हालाही पडलेला आहे. हे अनुभूतीमधून बोलतो म्हणून हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला आपल्या स्वतःची ओळख झाल्याशिवाय त्या भगवंताची ओळख होतच नाही. आणि स्वतःची ओळख करून घेण्यासाठी हे धर्मशास्त्र, ही जो अभ्यास, हे ज्ञान आहे, हे ज्ञान आहे तोपर्यंत अहंकार राहणारच आहे. याचा त्याग करावा लागतो. जोपर्यंत ह्याचा त्याग करणार नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुमचा अहंकार जाणार नाही. अहंकार गेल्याशिवाय आपल्याला आपण स्वतःला ओळखणार नाहोत.
असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.